नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. पार्थला काव्याचा स्केच बघत असतो पार्थ, त्यानंतर रागातच आता तो स्केच फाडू लागतो. तेवढंच त्याला मागून आवाज येतो की अरे तू काय करतोयस? पार्थ आता मागे येऊन बघतो तर त्याला त्याचंच प्रतिबिंब दिसू लागतं आणि तो पार्थला समजावू लागतो की अरे तू काय करतोयस, ही क्रीम आठवते का तुला? काव्याने तुला एकदा लावली होती. त्यानंतर तो सगळ्या जुन्या आठवणी पार्थला सांगून देतो, म्हणजे आठवून देण्याचा प्रयत्न करतो. इकडे पार्थ म्हणतो की हो, तो पार्थ वेगळा होता आणि हा पार्थ वेगळा आहे, ते आता पुन्हा शक्य नाहीये. तर आता त्याला भास होणारा पार्थही बोलू लागतो की ती सुद्धा काव्य वेगळी होती, तुला कसला एवढा राग आलाय त्या काव्याने तिचा भूतकाळ सांगितलं म्हणून? ते तुला अगोदरच कळालं असतं, तिने अगोदरही प्रयत्न केले होते तुला भूतकाळ सांगण्याचा, डोळे झाकून विश्वास होता आणि मग नंतर भूतकाळ कळल्यावर आता एवढा का राग आलाय तुला? तुला हे बघ, तिचं तेव्हाही तुझ्यावर प्रेम होतं आणि आताही तुझ्यावरच तिचं प्रेम आहे. प्रत्येकाचा भूतकाळ काही ना काही असतो, पण तिने तो ऍक्सेप्ट केला आहे आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तू आता त्या डरून बसू नकोस, असं पार्थचं प्रतिबिंब पार्थला सांगत असतं. मित्रांनो, आता काय होईल सगळं पाहणं रंजक आहे, पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.